बरोबर ना? आमचं गाव आहे.
ती बाईट आहे ती विद्यार्थ्यांची पण घ्या ना. पेसा भरती, पेसा भरती, आदिवासी तुम्हीचा.
ए, बैठे भाई, बैठे भाई, ए, बात चालू है, बात चालू है.
मग हे सरकारमध्ये राहूनच मी सांगू शकतो.
तुम्ही लवकर सुधरा.
नाही, मी सुधारलो, पण मग
परवाला आमदार आले पाहिजे.
जे येतील ते आमचा एक हात सोडून
ज्यांना
काम ते नाही करू.
पाहिजे.
आता साहेब आले, मग चर्चा चालू आहे.
ते सुंदर मार्गदर्शन वाल्यांना हे सांगा ना, त्याला प्रत्येक माणसाचा वेगळा अ, आपला प्लॉट आहे, त्याचा सातबारा वेगळा.
काही योजनाच काही मिळत नाही. येत नाही. एवढं असतं त्याचं ते नाव. ते तलाठी हो म्हणजे तुमचं नाव एकच, अरे ते क्युरिया करतात फार.
आता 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 गव्हर्नमेंटने तात्पुरता अर्ज केला, आपले आदेश दिलेला, मोटरचं प्रकरण, विहिरीचं प्रकरण करायचं असेल तर तुम्हाला ते मंजूर होत आहे, पण ते कालांतराने हे असं राहील असं एकाने तक्रार केली का बसलं.
ते आपले झिरवाळ साहेब इथं आले होते, त्यांच्याशी बोलत होतो. हा अठ्ठावीसला याच्याबद्दल सबंध Maharashtra तून लोकांना तिथं आजच्या त्या बैठकीमध्ये बोलवलेलं आहे. हा रस्ता मोकळा करण्यासाठी बैठक झाली ना ते.
यांना घेऊ नका, तुम्हाला चाळीस घ्या, त्यांना वीस द्या, कोण अमक्याला तीस द्या, असंही काही याच्यामध्ये हिचा निर्णय होईपर्यंत आमची भरती प्रक्रिया जी सुरू केली होती आपण घ्यायला फॉर्म्युला शाळा शिक्षण त्याच दिवशी हे करताना पैसा काय वाईट
ते आपले झिरवाळ साहेब इथं आले होते, त्यांच्याशी बोलत होतो. हा अठ्ठावीसला याच्याबद्दल सबंध Maharashtra तून लोकांना तिथं आजच्या त्या बैठकीमध्ये बोलवलेलं आहे. हा रस्ता मोकळा करण्यासाठी बैठक झाली ना ते.
यांना घेऊ नका, तुम्हाला चाळीस घ्या, त्यांना वीस द्या, कोण अमक्याला तीस द्या, असंही काही याच्यामध्ये हिचा निर्णय होईपर्यंत आमची भरती प्रक्रिया जी सुरू केली होती आपण घ्यायला फॉर्म्युला शाळा शिक्षण त्याच दिवशी हे करताना पैसा काय वाईट.
हो ना, आम्ही पाहिलं आतापर्यंत आतापर्यंत म्हणजे कोणी आमच्याकडे लक्ष दिलं नाही.
बाईट करायचं ना.
हा बाईट.
पेसा भरती व्हावी यासाठी आता झिरवाळ साहेब देखील हॉस्पिटलमधून डिस्चार्ज होऊन तुम्हाला भेटण्यासाठी आले. तुमच्यामध्ये काय चर्चा झाली त्यांनी?
नाही, आम्ही तीन दिवसापासून म्हणजे एकवीस तारखेपासून आम्ही आमरण उपोषणाचा आपले आपण एकवीसला ना
हम्म.
एकवीस का बावीस, आपले एकवीस तारखेपासून आम्ही पूर्ण आपल्या जिल्हाभर आणि Maharashtra तसुद्धा चक्का जामचा हाक दिली होती. त्याप्रमाणे नाशिक जिल्ह्यामध्ये सहा सात तालुक्यामध्ये चक्का जाम झाला. पा ठा पालघर जिल्ह्यामध्ये चारोटी येथे नॅशनल हायवे अडवला होता लोकांनी आणि नंदुरबार, साक्री ह्या ठिकाणी पण रस्ता रोको केला होता. परंतु सरकारवरती कुठल्याही याचा परिणाम झालेला नाही. आणि बावीस तारखेला इथं बावीस का तेवीस तारखेला तेवीस तारखेला इथं लाडकी बहीण ह्याचा कार्यक्रम मुख्यमंत्री आणि Maharashtra गव्हर्नमेंटने घेतला होता. त्याच्यासाठी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि पालकमंत्री, बाकीचे अजून काही मंत्री आले होते. हे सगळे आल्यानंतर इथं आमचा आज पुऱ्या Maharashtra तील आदिवासी लोकांचा हा प्रश्न आम्ही घेऊन इथं लढतोय. आणि Maharashtra मध्ये एकूण पंचवीस आमदार रिझर्वेशनवर निवडून आले, दोन आमदार जनरलमधून निवडून आले आणि एकंदरीत सदुसष्ट विधानसभांमध्ये किमान तीस हजार तरी आदिवासींची मतं आहेत. एवढं असताना थोडं थोडीसुद्धा आमच्याबद्दल आस्था न दाखवता मुख्यमंत्री इथं ते कार्यक्रम घेतला आणि सरळ निघून गेले. आमचं म्हणणं आहे की आम्ही एवढे दुर्लक्षित असं का आहोत? आमचा हा काय एका पक्षाचा लढा नाही आहे. आम्ही सगळ्या पक्षाच्या लोकांना, हे मुलं जे बसलेले आहेत उपोषणाला आणि साखळी उपोषणामध्ये आता त्यांचं चालू आहे, हे मुलं भाजपची पण कार्यकर्त्याची मुलं आहेत, त्याचबरोबर राष्ट्रवादी अजित पवार गटाची पण मुलं म्हणजे माणसांची मुलं आहेत, हे सगळ्याच पक्षाची मुलं आहेत. हा पक्षीय पक्षीय दृष्टिकोन न ठेवता आम्ही आदिवासी म्हणून इथं आता बसलेलो आहोत. आणि आदिवासींच्या बाबतीमध्ये जे शेड्यूल सिक्स फिफ्थ आणि शेड्यूल सिक्स ह्या दोन ज्या सूच्या अनुसूची आहेत याच्यामध्ये आदिवासींना बाबासाहेबांनी ज्या सवलती, बाबासाहेबांनी जो अधिकार दिलेला आहे त्या सवलती आम्हाला लागू केल्या पाहिजेत, ही आमची मागणी आहे. आणि त्या सवलतीमध्येच ह्या मुलांच्या नोकरीचा पण समावेश होतो आहे. आणि आत्ता जे पाह पाहिलं आपण की हे म घटनेमध्ये शेड्यूल फाईव्ह आणि फाय शेड्यूल सिक्स हे असताना सुद्धा इकडे कुठल्याही प्रकारचा त्याची अंमलबजावणी नव्हती. आज सेंट्रल गव्हर्नमेंटने एकोणावीसशे शहाण्णव साली हा पेसा पेसा कायदा, पेसाची योजना ही मा म्हणजे देशभर लागू करावी याच्यासाठी ठराव आणला, कायदा केला. त्याच्यानंतर दोन हजार चौदाला Maharashtra गव्हर्नमेंटने तो ॲक्सेप्ट केला आणि दोन हजार चौदाला ॲक्सेप्ट केल्यानंतर फक्त आता ग्रामपंचायतला पेसाची रक्कम दिली जाते. पेसाचा जो वाटा आहे पाच टक्के तेवढा दिला जातो, बाकीचा याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची पेसाच्या सवलतीची अंमलबजावणी होत नाही. आणि म्हणून आम्ही आज जे काही बसलेलो आहोत ती पेसा कायद्याची अंमलबजावणी झाली पाहिजे. आदिवासींना त्यांचे दिलेले हक्क आहेत, त्या घटनेमुळं जे मिळालेले अधिकार आहेत ते त्यांना मिळाले पाहिजेत, याच्यासाठी आमचा हे आंदोलनाचा कार्यक्रम इथं आहे. आणि आज आम्ही पाहतोय की आम्हाला आमच्या नावावरती आदिवासींच्या खोट्या सर्टिफिकेटवरती बिगर आदिवासी लोक नोकरी करतात. याच्याबद्दल आदिवासींच्या संघटनांनी सुप्रीम कोर्टामध्ये रिट दाखल केला. दोन हजार किती साली आपला निकाल लागला, तेवीस दोन हजार तेवीसला निकाल लागला. त्याच्यामध्ये साडेबारा हजार लोक बोगस हे आदिवासीच्या नावावर नोकऱ्या करणारे होते, त्यांना हाकलून दिलं. आज खऱ्या अर्थाने तर साडेबारा हजार जागा तर रिकाम्याच आहेत. परत ह्या जनरल भरतीमध्ये Maharashtra सरकारने जे काही Maharashtra च्या जनरल भरतीमध्ये ॲड्स दिल्या वगैरे सगळं काय केलं, प्रोसेस केली, ऑर्डर दिल्या, त्याच्यामध्ये आदिवासींनाही ऑर्डर दिल्या. आणि नंतर कोणीतरी ठाणे जिल्ह्यातला ठाकूर नावाचा माणूस हा सुप्रीम कोर्टामध्ये पाठवला गेला. आम्ही तर म्हणतो पाठवला, तो गेला नाही. आणि त्या माणसाने रिट दाखल केला आणि तो रिट दाखल केल्यानंतर तिथं <clears throat> त्या रिटचं ज्या दिवशी तिथं रिट दाखल झाला त्या दिवशी इथं मंत्रालयातून सामान्य प्रशासन विभागाने आदेश काढला की आदिवासी पेसा क्षेत्रामध्ये जी नोकर भरती आहे ती ताबडतोब थांबवावी. त्या रिटचा कुठं म्हणजे आपला निकालच झालेला नाही, तो स्टे दिला नाही, चर्चा झाली नाही, सु म्हणजे सुनावणी झाली नाही किंवा त्याच्यावरती म्हणजे निकाल दिलेला नाही. तरी Maharashtra गव्हर्नमेंटच्या सामान्य प्रशासन विभागाने एक जी आर काढला आणि त्यांनी सांगितलं की आदिवासी भागातील भरत्या आता कोणी करू नये.
तर आमचं म्हणणं आहे की ह्या भरत्या त्या जनरल नोकर भरतीच्या बाबतीमध्ये हा नियम लागू होतो, पण साडेबारा हजार लोकांचे जे गेलेले लोक आहेत ते पदं आहेत ना रिकामे, आणि हे मुलांचे साडेआठ हजार लोकांच्याच इंटरव्ह्यू झाल्या, म्हणजे तेवढ्या लोकांनी अर्ज केले होते. हे सगळीकडे गेले तरी चालतील, आपले सगळीकडे हे जर भरत्या झाल्या तरी त्यांची पदं अजून चार हजार उरतात.
झिरवाळ साहेबांशी आता तुमची चर्चा, उद्याची तुमची स्ट्रॅटेजी काय असणार आहे?
नाही, आम्ही तेच सरकारला सांगत होतो. सरकार म्हणजे आमच्या आदिवासींचं सरकार झिरवाळ साहेबच, त्यांना म्हणत होतो तुम्ही सरकारमध्ये आहात आणि सरकारमध्ये असताना आतापर्यंत आदिवासींच्या बाबतीमध्ये स म्हणजे जो अधिकार आहे विधानसभेच्या उपाध्यक्षाचा, आणि अडीच वर्ष तर ते अध्यक्षच होते, म्हणजे गैरहजेरीमध्ये अध्यक्षाचा चार्ज यांच्याचकडे होता. तर मला आम्हाला त्यांनी आम्ही त्यांना विनंती केली की आता जे काही थोडा पुढेचा काळ आहे याच्यामध्ये तुम्ही उपाध्यक्षपदाचा वापर करून हे जे सरकारने चालढकल केलेली आहे किंवा आदिवासी म लोकांना अजून मागे ठेवण्याचं काम चालू केलेलं आहे, याच्यामध्ये याच्यामध्ये आपण तिथं सरकारला सांगावं. आणि हे मुलं जे उपोषणाला बसले, आदिवासींच्या योजना रखडलेल्या आहेत, शाळांमध्ये जिल्हा परिषद पंचायत आपल्या जिल्हा परिषद आणि आश्रमशाळा जिल्हा त्या शाळांमध्ये शिक्षक बरोबर नाही, चार चौथीपर्यंत एक मास्तर आहे, आठवीपर्यंत दोन आणि तीन मास्तर आहेत, म्हणजे येणाऱ्या नव्या पिढीची बरबादी चालू आहे. आणि जे कसे तरी त्याच्यातून मार्ग काढून शिकले त्या मुलांना नोकऱ्या नाही, आणि नोकऱ्या मात्र शिल्लक आहेत आता, म्हणजे इथं नोकरीवर लावले तर त्या मुलांचं शिक्षण पण होऊ शकतंय आणि इकडच्या मुलांचा पण कुठेतरी नोकरीत गेल्याचं त्यांचं पण समाधान होत आहे.
सरकारला लक्षात आणून देण्यात
झिरवाळ साहेबांना ही विनंती केली की Maharashtra च्या विधानसभेमध्ये रिझर्वेशनच्या जागेवरती पंचवीस आमदार निवडून आले, त्याच्यात झिरवाळ साहेब पण आहेत आणि दोन आमदार जनरल जागेवर निवडून आले. हे सगळ्या लोकांना आता अधिकारवाणीने एकत्र करण्याचं काम हे तुमचं आहे आणि तुम्ही ते एकत्र केले पाहिजेत. आणि ह्या प्रश्नावरती सगळे आदिवासी कुठल्याही पक्षाचा असेल पण तो आदिवासी म्हणून ह्या प्रश्नावरती तो एकत्र झाला पाहिजे आणि हा आवाज एकत्रितरित्या सरकारच्या पर्यंत गेला पाहिजे आणि सरकारकडून हे प्रश्न आहेत ते सोडवून घेतले पाहिजेत.
मुख्यमंत्र्यांना भेटण्याचा काही विचार आहे?
आमचा आहे ना, मुख्यमंत्र्याला कोण काय हे कोण सोडवणार आहे? सरकारच सोडवेल ना, मुख्यमंत्र्यांनाच भेटून हे सुटणार आहे. पण आम्ही तर मुख्यमंत्र्याला भेटण्याची वाट पाहतोय. मुख्यमंत्री साहेबांच्या सवडीने आम्हाला जर त्यांनी मेसेज पाठवलं की तुम्ही तुमचे प्रश्न घेऊन या चर्चेला तर आम्ही जाऊ, किंवा मुख्यमंत्री साहेबांनी जर इथं आले समक्ष जागेवरती सांगितलं की तुमचे हे आमचं Maharashtra तलं सेंट्रल ऑफिस आहे, या आदिवासी कमिशनर ऑफिस ते Maharashtra त एकमेव आहे आणि याच्यात ह्याच ऑफिसमधून सगळीकडे कारभार चालतोय. तर मग आम्हाला वाटतंय की मुख्यमंत्र्यांनी, आदिवासी विकास मंत्र्यांनी, Maharashtra आपल्या जिल्ह्याच्या पालकमंत्र्यांनी इथं यावं ना.
उपोषण मागे घ्यावं.
आता काही झिरवाळ साहेब काही बोलले का?
कोणाचंच नाही. झिरवाळ साहेब कशाला बोलतील? त्यांना पण हा प्रश्न सोडवायचा आहे. मागे घेतलं म्हणजे ह्या प्रश्नाला स्थगिती झाली, म्हणून तसं काही झिरवाळ साहेब काही बोलणार नाही आहेत.
तर डिस्चार्ज घेऊन जे पी गावित यांच्या भेटीला आला, काय तुमच्यामध्ये चर्चा झाली?
चर्चा आणि हॉ- हॉस्पिटलमधून डिस्चार्ज घेऊन आलो तर गावित साहेबांना किंवा भास्करराव गावित साहेबांना भेटायला म्हणून तर आलोच आलो, पण मी सुद्धा एक समाजाचा घटक आहे आणि सर्वोच्च पदावर त्या ठिकाणी ह्या सर्टिफिकेटमुळे तिथं गेलेलो आहे, म्हणजे माझी जबाबदारी त्या ठिकाणी पडते आणि म्हणून मी इथं आलोय.
काय चर्चा झाली?
चर्चा हीच झाली, आता जे गावित साहेबांनी सांगितलं का पेसा भरती किंवा पेसा ॲक्ट हा आत्तापर्यंत फक्त गावात पाच टक्के पैसे येतात तेवढ्याच पुरता प्रत्येकाच्या डोक्यात होता किंवा आहे, तो लोकांपुढे यावा तर तो आत्तापर्यंत अनेक वेळा तो प्रयत्न झाला असेल वेगवेगळ्या माध्यमातून, परंतु आज जो काही पेसा भरतीचा सतरा संवर्गाचा जो काही विषय आहे तर तो अगदी शेवटच्या दिवशी साहेबांनी सांगितलं, शेवटच्या दिवशी काय गावीत किंवा झिरवाळ एखाद्या विद्यार्थ्याला असं माहीत होतं का उद्याच्याला मला ह्या शाळेवर जायचं आहे एवढं सुद्धा माहीत होतं, आणि तेवढ्यातच हे जे काही याचिकाकर्ते विरोधात गेले तर त्यांनी याचिका दाखल करणं त्यांचं त्यांचं केलं असेल काम, परंतु त्याच्यावर कोर्टानं कुठल्याही प्रकारची सुनावणी घेतलेली नाही किंवा निर्णय दिलेला नाही, स्थगिती दिलेली नाही.
स्थगिती दिली.
फक्त गव्हर्नमेंटनं ॲफिडेविट दिलंय का आम्ही कुठल्याच प्रकारची भरती करणार नाही आहे, त्या स्टेजला आम्ही थांबू, आणि त्या पद्धतीने ते थांबले. आत्ता आमची हीच मागणी आहे सातत्यानं, कारण एकतर तुम्ही थांबवली होती तर मग एक काहीतरी तुम्ही त्याला पर्याय किंवा त्याच्यातून उकल होण्यासाठी तुम्ही पुन्हा गेलं पाहिजे कोर्टात, गव्हर्नमेंटनं गेलं पाहिजे, कारण गव्हर्नमेंटने फक्त थांबवून ठेवलं, करायचं काहीच नाही. आणि म्हणूनसाठी आत्ता जे काही गावित साहेबांनी सांगितलं का आम्ही जे पंचवीस आमदार आहोत, दोन जनरलमधून निवडून आले, तसे सत्तावीस आमदार एकत्र येऊन सरकारला जेणेकरून हा विषय तात्काळ तात्काळ म्हणजे आता काहीतरी सतरा सप्टेंबर सतरा सप्टेंबर तारीख आहे ना, सतरा सप्टेंबरपर्यंत त्याच्या पुढं आचारसंहिता, त्याच्या पुढं काय अजून होईल त्याचं सांगता येत नाही, त्याच्यात सहा सहा महिन्यांनी मुलं काही येसबार सुद्धा होणार आहेत, आणि म्हणून साठी तो निर्णय तात्काळ घेतला पाहिजे, कारण आम्ही कोणाचे हिरावून मागतच नाही, आमचं आहे तेच मागतो, सतरा संवर्गाचंच मागतो, अठरावा संवर्ग सुद्धा आम्ही म्हणत नाही, आणि ते जे शेड्यूल फिफ्थ सिक्स प्रमाणे जे आहे तेच मागतो. त्या पद्धतीनं गव्हर्नमेंटला थोडीशी जाग येऊ, थोडी म्हणजे नाही, साहेबांनी सांगितल्याप्रमाणे सहासष्ट मतदारसंघात सुद्धा याचा दुष्परिणाम किंवा परिणाम हा सगळ्यांना भोगावा लागणार आहे. त्याच्यामुळं सरकारनं तात्काळ त्याचा निर्णय घ्यावा आणि भरती सुरू करावी.
खरं तर.